सई ताम्हणकर, भाऊ कदम, सिद्धार्थ जाधव, मकरंद देशपांडे, मुरली शर्मासह कुमार शानू यांना 25वा नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार. नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार माझ्या हस्ते देणं ही माझाही सन्मान आहे, अशा भावना केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी व्यक्त केल्या. ज्या काळात कोणतेही इफेक्ट नव्हते त्या काळात बालगंधर्वांनी सगळ्यांवर मोहिनी घातली होती आणि ही बालगंधर्व नावाची मोहिनी पुढची अनेक दशके कायम राहील असा विश्वास देखील गजेंद्रसिंह शेखावत यांनी 25व्या बालगंधर्व पुरस्कार कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला. साई दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित 25व्या नटसम्राट बालगंधर्व पुरस्कारांचे वितरण नुकतेच मुंबईत करण्यात आले. 2025ला नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार सोहळ्याला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. यंदा हा पुरस्कार सोहळा खूपच खास होता. अनेक मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. मुंबईतल्या माटुंगा इथल्या यशवंत नाट्यगृहात नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सिनेसृष्टीतील योगदानासाठी मकरंद देशपांडे, मुरली शर्मा, सई ताम्हणकर, भाऊ कदम, सिद्धार्थ जाधव यांचा नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार आणि केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार उपस्थित होते. गायन या विभागात पुरस्काराचे मानकरी ठरले कुमार सानू, पियुष पनवर. कुमार सानू यांनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर केलेल्या शानदार सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. सेवारत्न पुरस्कारामध्ये सुहास दिवसे, जमाबंदी आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे, MIDCचे संयुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजित कुंभार आणि महापारेषणच्या कार्यकारी संचालक सुचिता भिकाणे यांनाही त्यांच्या प्रशासकीय सेवेतल्या योगदानासाठी सेवारत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. तर धर्मप्रचार आणि आध्यात्मिक क्षेत्रातील कार्यासाठी कालीपुत्र श्री कालीचरण महाराज यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार दत्तात्रय माने यांच्या नेतृत्वाखाली साई दिशा प्रतिष्ठान गेल्या 24 वर्षांपासून काम करत आहे. नारायण श्रीपाद राजहंस उर्फ बालगंधर्व यांच्या नावे नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार विविध क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो. यावर्षी पहिल्यांदाच हा पुरस्कार सोहळा मुंबईत आयोजित करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.